बयेला जिंकणाऱ्यानं बयेसाठी अडू नये.
बया
इचारा की कसं फेडायचं त्या कर्जदारांचं पैसे.
कविराय, एक तरी तमाशा करूया. देणकऱ्यांनी धरणं धरलंय दारात.
खरंच कविराय, देणं करी हात घाईवर आले ती.
येऊ देत, जीवाचं कोडं सुटत चाललंय. डोक्यात एक एक प्रकाश किरण येऊ लागलाय.
कविराय,
ठरलं, तुझ्या वाचून तमाशा, शब्दा वाचून काव्य आणि वाणी वाचून गाणं करायचा. बये वाचून तमाशा करायचा. धोंडी, आज रात्री तमाशा करायचा. तमाशा कर.
अगं ए मावशी,
काय ग
अगं मथुरेच्या बाजाराला येतीस ना व?
जायचं तर चल.
रस्ता बंद आहे.
अरे ये द्वाडा, चल सर.
गब्बेस.
रस्ता बंद हाय काय म्हणून?
हा हा, देवाची इच्छा म्हणून.
कोण तुझा देव? मी नाही जाणत जा.
हा,
आत्ता ग मावशी.
बाजूला सरतोस का घेऊ कडीवर?
अगं गप थेरडे. ओ देवा, ओ कृष्ण देवा, अरे धावा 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 बिगी बिगी. अहो हे बघा, हे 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 अहो या की बिगी बिगी, या या बिगी बिगी, या या या.
कविराय, कविराय, उठा उठा, चला बाहेर.
जरा थांब.
चिमे, तू सुरू कर.
जी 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 हो जी जी हो जी जी हो जी जी.
हा, हे घ्या.
काय म्हणून छटशील मला मला अशी कोण व्याली तुला, मी चंद्रावर तशी नव्हे रे, सोड नंदाच्या मुला, सोड नंदाच्या मुला.
ऐका किसन देवा, ती चंद्रावर तुम्हाला शिव्या घालतीया, द्या तिला उत्तर.
धोंडी, ही नव्हे रे माझी चंद्रावळ.
ही बघा तर खरी, द्या तिला उत्तर.
तू म्हण म्हण.
जेव्हा तेव्हा आडवीस दिला तिला, जेव्हा तेव्हा आडवीस दिला तिला, तसे मजही घर तिला, तसे मजही घर तिला, भलतीच्या भुलशी सुरतीला, भलतीच्या भुलशी सुरतीला.
कविराय कविराय, माणसं कालवा करायला लागले की म्हणा म्हणा काहीतरी. ऐका ऐका.
मृग जळवत जग उद्भवले हे, जाण सर्व माया.
आहा, वा कविराय.
देखत भूले हे समजून का तू भुलशील वाया.
अहो थांबा थांबा, ऐका ऐका तरी. तुम्ही ऐका ते भटजी महाराज, शास्त्रज्ञान आमाची नग, आमाची लावणी पाहिजे. सुंदरा मनामध्ये भरली ही लावणी म्हणा.
सुंदरा मनामध्ये भरली जरा नाही ठरली. बया बया. सुंदरा मनामध्ये भरली जरा नाही ठरली, हवेलीत शिरली मोत्याचा भांग, मोत्याचा भांग. नाही रे धोंडी, नाही जमत. बया बया, ram joshi जन्मात पहिल्यानं हरला.
कसं काय बरं करावं?
तुझ्या वाचून माझ्या गळ्यातून शब्द फुटेना.
बयाबाई बयाबाई, जातो आम्ही. सांभाळ आहे, समजा गाव थुकतो आम्हाला.
हजार माणसात डब टाकून आल्यात हे.
धोंडीबा, इतकं दिवस काढलत तसं आणखी काढा. पुन्हा तमाशे करूया. मी पण उभी राहीन. तू आलीस त्यानं समजा घोटाळा झाला. धोंडीबा निघाले मी, तोंड नका त्यांची.
कविराय, जातो आम्ही.
धोंडीबा.
गेली सारी.
जाऊ दे, जाऊ दे त्यांना. सुगी संपली, पाखरं उडून गेली.
जोशी बुवा, अहो जोशी बुवा,
या सावकार, बसा.
बसा. कशाला तमासगीर तुम्ही? कर्ज घेताना थोर तोंडानं सांगितलं दुप्पट परत करीन. एक छदाम देखील देणार नाही कोणी तुम्हाला. आमची रक्कम या क्षणाला परत करा.
सावकार, आम्ही भीक मागून तुमचं कर्ज फेडू, पण आमची आबरू नका घेऊ.
अब्रू? तुम्हा तमासगिराला कसली आली आहे अब्रू?
सावकार, थोडे दिवस थांबा, माझ्या बैला बरं वाटलं.
ती मेली तर आम्हाला काय त्याच?
सावकार, काय बोलताय?
इतका राग येतो तर कर्ज काढलंच कशाला? मोठा शिरपेच झुलवीत आला होता, कुठं आहे तो?
ठीक आहे सावकार, जरा थांबा.
हे आमचे मुनीमजी बेअकली, तुम्ही गोतात आणलं मला. अहो हा ram joshi पुरता लफंगा आहे, लफंगा.
मी मी आपणाला सांगायला आलो होतो की कविवर्य मोरोपंत आलेत घरी.
कविवरे मोरोपंत आलेत? तुम्ही थांबा इथं, पैसे घेतल्याशिवाय तोंड दाखवू नका. महाकवी मोरोपंत आपली वाट पाहत आहेत. आलोच मी. मूर्ख, बेअकली, बसून राहा इथं, पैसे वसूल करा आणि मग अच्छा.
काय हे?
आयुष्यातल्या यशाचा कैफ
काय करता त्या शिरपेचाच?
त्या सावकाराला देऊन टाकतो,
मी देऊ देणार नाही. मी रस्तोरस्ती गाणी म्हणून भीक मागेन आणि त्यांचे पैसे फेडीन, पण ही राम जोशाची अब्रू
त्या सावकाराच्या पदरात टाकतो.
नका नका.
मुनीमजी, माझ्यासाठी आपली नाचक्की झाली. घ्या, माझ्या लौकिक आयुष्याचा शेवट तुमच्या पवित्र हाताने होऊ द्या. मला दृष्टी आली ती झोपेतच. मी समोर पाहिली ती सारी स्वप्न आता उजाडला आहे. स्वप्नातल्या संपत्तीचा हा शेवटचा ठेवा घ्या आणि प्रकाशाचा मार्ग मला मोकळा करा. घ्या हा शिरपेच.
कविराय,
भया,
त्या शिरपेचापेक्षा माझं काळीज त्यांच्या ओठात घाला.
व्यवहारी जगात काळजाला पाषाण आणि पाषाणाला रत्न म्हणतात. भया, ram joshi संपला.
नाही, ram joshi संपला नाही. वनवासानंतरच रामाचं सामर्थ्य जगाला कळलं. हा घ्या, ठेवा आपला शिरपेच. देव देव्हाऱ्यातच असावा.
का तुम्ही एवढे माझ्यावर उपकार करता?
मी आपल्यावर काय उपकार करणार? कविराज, आपण माझ्यासाठी एकच गोष्ट करा.
काय करू?
सावकाराच्या घरी नवरात्र चालू आहे, तिथं देवी पुढं आपलं पारमार्थिक काव्य ऐकवा. तो आपल्या वाणीवर खुश होईल आणि कर्जफेडीला हवी तेवढी मुदत देईल. कर्जफेडीसाठी नव्हे जोशीबुवा, आपल्या प्रतिभेच्या गौरवासाठी. मी आपल्याकडे भीक मागतो, माझी एवढी इच्छा पुरी करा.
ऐका, होय म्हणा.
ठीक आहे.
अहो, पाहुणे कोणी मोठे दिसतात.
हो, हे बारामतीचे महाकवी मोरोपंत.
मोरोपंत, महाकवी मोरोपंत.
गीता सुधा नदीत, गीता सुधा नदीत स्नाने जातात तापमळ सर्व. सर्वज्ञत्व सहजये, सर्वज्ञत्व सहजये, गर्व पळे स्तविती देव गंधर्व.
पंत, आपल्यासारखे सत्पुरुष महाकवी आज या तुळजापुरी आले. जगदंबा पावली. गेले सात दिवस चाललेल्या नामसंकीर्तनाची सांगता आपल्या हातून होणार, केवढं भाग्य आहे आमचं.
स्तुती माणसाची करू नये, परमेश्वराची.
आपण ही
आई सावध व्हा, सावध व्हा, भाई सावध व्हा. दो दिवसाची तनुजी साची, दो दिवसाची तनुजी साची, सुरत रसाची करुणी मजा.
सुरत रसाचे करुणी मजा,
गमजा करिता मनी उमजाना, गमजा करिता मनी उमजाना, सुख न पुढे हे सुख न पुढे रे पडेल वजा.
भाई सावध व्हा.
वा वा, रसाळ आहे काव्य. कोण आहे ते हरिदास?
ram joshi बुवा सोलापूरकर.
काय, ram joshi इथे आले आहेत? सावकार, राम जोशींची रसवंती ऐकण्याचा योग तुमच्यामुळे लाभला.
मग चलाव खाली ऐकायला.
आम्ही इथूनच ऐकतो. ram joshi नट आहेत आणि नटाचं तोंड पाहणं शास्त्राविरहित आहे.
पाट बसाया ताट रुपयाचे,
ताट त्यामध्ये दूध रवा,
धनावयाला बसेल घसरा, धनावयाला बसेल घसरा, मग विसरा हो गोड खवा.
हा मग विसरा हो गोड खवा.
भाई
सावध व्हा भाई सावध व्हा,
सगे सोयरे वंचक चोरे, सगे सोयरे वंचक चोरे, जवर मिळविता तवर थवा.
जवर मिळविता तवर थवा.
शीते तवरती भूते भोवती, शीते तवरती भूते भोवती, कोण कुणाचा सखा जीवा.
संस्कृतातली प्रचुरता आणि प्राकृताची सरळता यांचा संगम.
जोवरी पैसा तोवरी बैसा, मंचकी म्हणतील घ्याल हवा.
मंचकी म्हणतील घ्याल हवा.
बेटा बेटी हाती नरोटी, बेटा बेटी हाती नरोटी, देतील हा खूप समज ठेवा. हरीसी भजा, हरीसी भजा,
हरीसी भजा हरीसी भजा,
हात जोडतो हरीसी भजा, हरीसी भजा.
भाई सावध व्हा भाई सावध व्हा भाई सावध व्हा
भाई सावध व्हा, भाई सावध व्हा.
भाई सावध व्हा
जोशी बुवा, कविवर्य मोरोपंतांनी आपल्याला आलिंगन दिलं आहे.
धन्य आहात आपण. आपल्या काव्यरचनेवर आम्ही प्रसन्न झालो.
जग आपणाला समर्थांचा अवतार म्हणतं आणि आपण मला आलिंगन दिलं. एक महापातकी पावन झाला.
छे छे, पातकी कशासाठी?
पंत, लोकरंजनातून लोकशिक्षण साधता यावं म्हणून मी गृहत्याग, धर्मत्याग केला, पण लौकिकाचा कैफ चढताच मी व्यक्ती सुखात रंगलो. त्याचं प्रायश्चित्त मला मिळालं. जगात माझं पांडित्य नालायक ठरलं.
कलिता अहंकृती जाणे बंधा मोक्षासी अनुभवी चढला तो पंडित, इतर नव्हे जरी पुष्कळ सर्व शास्त्र ही पढला.
जोशी बुवा, हे आपलं कर्ज खत. माझं कर्ज फिटलं. क्षमा करा, आपली योग्यता कळली नाही मला.
जोशी बुवा, खरंच आपली लावणी अमर आहे. आमचं एक सांगणं आहे, आपण तिला केवळ शृंगारातच गुरफटून देऊ नका. ती अशी सत्कारणी लावा, शतकोटी पातक्यांचा उद्धार कराल.
आज्ञा. गुरुरायाचा हात धरून या परभुवना गेलो, सदे असता विधेय स्थितीने जिताच मी मेलो. माझ्या काव्याला जडलेली शृंगाराची संगत या डफाबरोबर सुटली. इथून पुढे आपली आज्ञाप्रमाण.
शास्त्री बुवा, अहो मुद्गल शास्त्री, तुमच्या कुळाचा उद्धार झाला. प्रत्यक्ष मोरोपंतांनी तुमच्या रामला महाकवी म्हटलं. सारा महाराष्ट्र त्याच्या काव्याची पूजा करू लागला.
खरंच प्रत्यक्ष मोरोपंतांनी आमच्या राम्याला महाकवी म्हटलं. सारा महाराष्ट्र त्याच्या काव्याची पूजा करू लागला.
हो,
तुम्ही कुठे ऐकलं ते?
अहो इथं आलाय तो. वेशीजवळ सारा सोलापूर जमलंय.
खरंच?
स्वतः महंत बाबा स्वागताला गेले त्याच्या. चला चला.
नर जन्मामध्ये नरा करुनी घे, नर नारायण गडी तरीच ही सार्थक मानव कोडी. नर जन्मामध्ये नरा बा चौऱ्याऐंशी लक्ष वेळ संसार पडला गळा, चिंतेचा पिकला मळा.
दारधनाचा लोभ टाकुनी झटकर भोवे गळा, हा कसा उकलिशी पिळा. धना निमित्ते जना पुढे तू दाविसी नाना कळा, दाविसी नाना कळा, किती तुला मुलाचा लळा. तू पडू नको याचे भरी, तुझ्या हे खापर फुटते शिरी, तुझ्या हे खापर फुटते शिरी. तुला मी गोष्ट सांगतो खरी, तुला मी गोष्ट सांगतो खरी. आता करता तडी ही पुन्हा नये वाघडी, करून घे नरनारायण गडी, करून घे नरनारायण गडी.
अहो ऐकलं का, आपला राम आलाय.
जन्मा
अगं उमा, चल चल बाहेर ये.
करून घे नरनारायण गडी, तरीच हे सार्थक मानव गुणी.
राम राम राम, तू आम्हा जोशांचं घराणं अमर केलंस.
जन्मामध्ये नरा करुणी घे नर नारायण घडी रे, नर नारायण घडी, करीत हे सार्थक मानव कुळी, करीत हे सार्थक मानव कुळी.